भारत माता की!
आजच्या 10 डिसेंबरचा मानवाधिकार दिवसाच्या निमित्तानं आणि गेल्या 6 महिन्यापासून बांगलादेश सरकारचा जो चाललेला बांगलादेशमधल्या अल्पसंख्याक असलेला हिंदू, बौद्ध आणि इतर वनवासी आदिवासी जातींवरती होत असलेला अनैतिक अत्याचार, या अत्याचाराची एक जागतिक पातळीवरती मानवाधिकार आयोगानं त्याची दखल घ्यावी आणि या देशातल्या समस्त हिंदू समाजाला सुद्धा या विषयाची एक जागृती करता यावी, या दृष्टीनं आज देशभर आणि संपूर्ण या रत्नागिरी, सिंधुदुर्ग दोन्ही जिल्ह्यांमध्ये आज हिंदू समाजानं, सकल हिंदू समाजानं सामोरं येऊन या सगळ्या घटनेचा निषेध करणं आणि मानवाधिकार आयोगाला या विषयाची जागृती निर्माण करून देणं आणि मानवाधिकार आयोगानं या विषयात दखल घेऊन उचित कार्य बांगलादेश सरकार जे आज हिंदूंच्या विरोधात काम करतंय, बांगलादेशातले असलेले जिहादी मुसलमानी संघटना ज्या आज बांगलादेशातल्या हिंदूंच्या विरोधात काम करतायत, हिंदूंचा अनन्वित अत्याचार करतायत, त्या अत्याचाराचा निषेध म्हणून आणि त्वरित इथे असणाऱ्या इस्कॉनच्या साधूंना मुक्त करण्याकरता आज या देशातला आणि या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, चिपळूण उर्वरित संपूर्ण हिंदू समाज या घटनेचा निषेध करून हे आवाहन करतोय की त्वरित बांगलादेशमधल्या असणाऱ्या हिंदूंवरचे, बौद्धांवरचे आणि आदिवासींवरचे असलेले अत्याचार थांबावेत आणि उचित भारत सरकारनं सुद्धा या विषयात दखल घेऊन जागतिक पातळीवरती त्वरित या सगळ्याचा निषेध करून हे अत्याचार थांबावेत, याकरता आजच्या या निषेध मोर्चाचं आम्ही आज आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.